नमस्कार मंडळी, आज मी एकटी जेवण न बनवता आज माझे सर्व फ्रेंड्स येणार आहेत जेवण बनवण्यासाठी. दरवेळी ते येतात तर जेवण्यासाठी, पण यावेळी त्यांनीच ठरवलं आहे एक छोटीशी पार्टी करायची. हॉटेलला जाऊन सारखं सारखं बोर झालेलो, त्यामुळे ठरवलं घरीच जेवण बनवायचं. तर त्यांनीच सगळं काही अरेंज केलं, फिश मटन वगैरे आणलं आणि त्यानंतर घेतलं बनवायला. सगळ्यांनी मिळून मदत केली, मिळून जेवण केला. बघू शकता हे फिश कटिंगचं काम चालू आहे इथे. त्यानंतर इथे कलेजी होते, कलेजी फ्राय केलेली आहे आम्ही, खूप छान लागते. नक्की एक मी रेसिपी तर दाखवेलच तुम्हाला कलेजी फ्रायची. त्यानंतर इथे बोंबील फ्राय करायचं मॅरिनेशन करतायत. ज्यांना ज्यांना रेसिपी हवी असेल तर त्यांनी मला कमेंट करून सांगा, तर मी रेसिपी शेअर करेल. मस्त सगळ्यांनी मिळून कलेजी खाल्ली. कलेजी खाताना कोणाच्याही लक्षात नव्हतं की व्हिडिओ काढायची, एवढे आम्ही खाण्यात मग्न झालेलो, त्यामुळे व्हिडिओ काढायची राहून गेली. नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्की दाखवेल मी कलेजी फ्रायची रेसिपी. त्यानंतर इथे बोंबील फ्राय केले, मटण बनवला. जेवण बनवता बनवता मस्ती देखील खूप केली. मजाक मस्ती तर फ्रेंड्समध्ये चालतेच आणि त्याशिवाय मजा पण नाही. काही फ्रेंड्स तर असे होते की ज्यांना काहीच बनवता येत नाही, पण फक्त व्हिडिओमध्ये येण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी शायनिंग मारायला येत होते ते मधी मधी बघू, पण it's okay, त्यातच मजा असते. अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून आम्ही जेवण बनवलं आणि त्यानंतर गेलो आमच्या टेरेसवर जेवायला. जेवताना देखील खूप मजा आली, मस्ती मजाक करता करता जेवायला फ्रेंड्समध्ये तर मजाच येते, तुम्हाला तर माहितीच आहे. अशा जर व्हिडिओ तुम्हाला माझ्या आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा माझ्या व्हिडिओ कशा वाटतात त्या. बघू शकता सगळं जेवण झालं आणि मस्त टेरेसवर जाऊन जेवलो. अशाच तुम्हाला आमच्या पार्टी अजून बघायला मिळतील पावसाळ्यातल्या, तर असेच आपल्या बरोबर कनेक्ट राहा. चला तर मग, धन्यवाद.